Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. तर बघा मग, आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे. कारण बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच ब्लाऊज डिझाईन बघून कंटाळा येतो. काहीतरी वेगळी, युनिक, झटपट तयार होणारी आणि एकदम सोपी अशी ब्लाऊज डिझाईन बनवायची असते, पण कशी बनवावी हे सुचतच नाही. तर आजची जी काही डिझाईन आहे तर ही एकदम सोपी आहे. महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला ह्या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगणार आहे. त्याचबरोबर खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स, जेणेकरून डिझाईन छान फिनिशिंगसहित ते नक्कीच रेडी होईल आणि कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. त्याचबरोबर ही जी काही डिझाईन आहे त्यामुळे नक्कीच आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक आहे, कारण बऱ्याचदा साडीचं लुक हे ब्लाऊजवर डिपेंड असतं. सो असं छानसा ट्रेंडिंग ब्लाऊज तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल आणि I hope तुमच्या कस्टमरला सुद्धा ही डिझाईन नक्कीच आवडेल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकता की हा आहे ब्लाऊज पीस. ॲक्च्युली छान असा कलर कॉम्बिनेशनचा ब्लाऊज पीस आहे, बट तसं बघायला गेलं तर हा जो काही ब्लाऊज आहे त्याचा काठ आणि ब्लाऊज पीस सेम कलरचा आहे. तर अशा वेळेस आपल्याला बऱ्याचदा डिझाईन कशी बनवावी हे सुचतच नाही, पण मी डायरेक्ट बॉर्डरला इथे काठ घेतलेला आहे आणि हा जो काही बॅक पार्ट आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचे इथे कट करून घेतलं. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला याचं मेजरमेंट सांगते. तर बघा, ब्लाऊजची उंची आहे तेरा, एक इंच मार्जिन, असं टोटल आपण इथे चौदा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून आपल्याला टाकायचं आहे शोल्डर आणि गळारुंदी. तर आपण इथे गळारुंदी अडीच इंचाची घेणार आहोत आणि जे काही शोल्डर आहे तर ते टोटल घेतलेलं आहे साडेपाच इंचाचं. तर बघा, इथे अडीचला मी मार्किंग केली जेणेकरून गळ्याची मार्किंग करणं इझी जाईल. त्यानंतर याचा जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा आपल्याला साडेपाच इंच घ्यायचा आहे. दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेपसुद्धा इथे दिलेला आहे. इथून घ्यायचा असतं छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच किंवा दीड दीड इंच मार्जिन, तर आठ अधिक दोन असं टोटल मी दहा इंचाला मार्किंग करून हा बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी जी काही गळ्याची मार्किंग आहे तर ती आपण इथे जो काही आपला बॅक पार्ट आहे अस्तरचा तर त्यावर करणार आहोत. तर ही आपली बेसिक स्टेप आहे. तर तुम्हीसुद्धा तुमचा गळ्याचा शेप कसाही असो, सगळ्यात आधी त्याची मार्किंग आणि कटिंग आपल्याला अस्तरवरच करावी लागते. तर बघा मग ऑलरेडी गळ्या रुंदीची मार्किंग केलेली आहे वरच्या साईडला. त्यानंतर तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं, तर नऊ अधिक अर्धा असं टोटल मी साडेनऊ इंचाला इथे मार्किंग करून घेतली आणि यानंतर खालच्या साईडला अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग करायची आणि पट्टीच्या साहाय्याने ही लाईन ड्रॉ करून आपल्याला खरं तर इथे एक सिंपल बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. ही आपली बेसिक स्टेप आहे. आपला गळा कुठलाही असो, गोल, चौकोनी, पंचकोनी किंवा व्यति या व्यतिरिक्त कोणताही, पण सगळ्यात पहिली स्टेप असते की ह्या पद्धतीने गळ्याची मार्किंग करून हा बॉक्स ड्रॉ करणे. त्यानंतर बघा इथून मी व्ही शेपमध्ये एक लाईन ड्रॉ करते आणि सिंपल असाच व्ही गळा घेतला तर तो खूप कंजेस्टेड होतो, पॅक होतो, तो फिटिंगला व्यवस्थित बसत नाही. त्यासाठी आपण नेहमी ह्या पद्धतीने एक इंच तरी एक्स्ट्राचा असा कर देत असतो, जेणेकरून आपल्याला ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसावा. तर बघा मग व्ही शेपची डीपमध्ये मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे. आता ही जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली यावरच आपल्याला कटिंगसुद्धा करून घ्यायचं आहे. तर बघा जर तुम्हाला कॅनव्हास पेपर लावून हा गळा रेडी करायचा असेल तर मग अशा वेळेस तुम्ही आधी कॅनव्हास पेपरवर मार्किंग करायची, पण आज आपण इथे डायरेक्टच करणार आहोत, सो त्यामुळे मग मार्किंगची गरज नाही आहे. तर जी मार्किंग केली होती बरोबर त्याच लेवलमध्ये इथे मी हा गळा कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने गळ्याची मार्किंग कटिंग कशी करावी ते हे I hope so तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपल्याला इथे स्टिच करायला सुरुवात करायचं आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे ज्यावेळेस आपला ब्लाऊज पीसचा कपडा आणि म्हणजे ब्लाऊजचा कलर म्हटलं तरी चालेल आणि काठाचा कलर सेम असेल, प्रिंट वगैरे सेम असेल तर डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही, तर अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. ठीक आहे, चला तर आता आपण ब्लाऊज स्टिचला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी बघा आपल्याला अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा एकमेकाला जोडून घ्यायचा आहे. त्यासाठी मी ह्या पद्धतीने बघा जो काही आपला ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे तर तो सरळ ठेवला, त्यावर ठेवलेला आहे अस्तरचा पार्ट आणि गळारुंदी एकदा मोजून घ्यायची व्यवस्थित येत आहे की नाही ते, जेणेकरून जर गळारुंदी स्प्रेड झाली तर शोल्डर उतरण्याचे चान्सेस राहतात. ठीक आहे, अशा पद्धतीने ठेवल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडने साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायचं आहे. टीप मारताना मार्जिन कुठेही कमी जास्त होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण कॅनव्हास पेपर असेल तर ठीक आहे, पण याचं सगळं फिनिशिंग आपलं गळ्यावर डिपेंड आहे, सो त्यामुळे ठीक आहे. तर बघा प्रॉपर फिनिशिंगसहित गळ्याला टीप मारून घेतली. त्यानंतर कंटिन्यू लगेचच आपण आपला जो काही कमरेचा पार्ट आहे तर तिथेसुद्धा खरं तर आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तर तिथे टीप मारताना साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन आपल्याला पकडायचं आहे. खरं तर या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही सोबतच रेडी होतं आणि इथे कमरपट्टी किंवा गळापट्टी लावण्याची गरजसुद्धा पडत नाही. त्यानंतर जे काही एक्स्ट्राचं होतं तर ते इथे आपण कटिंग करून घेतलेलं आहे, म्हणजे गळ्याच्या मध्ये ब्लाऊजचं जे एक्स्ट्रा होतं ते.
आणि कमरेच्या साईडचं सुद्धा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे कट केल्यानंतर आपण हा बॅक पार्ट सरळ करून घेऊयात. सरळ करताना तो अजिबात खेचायचा नाही आहे, कारण बऱ्याचदा काय होतं की तो जर खूप खेचला तर शिलाई उसळण्याचे चान्सेस असतात. आता सरळ करण्याच्या आधी अजून एक स्टेप इम्पॉर्टंट आहे, ती म्हणजे गळ्याला आपल्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंगसहित फोल्ड व्हावा आणि आपल्याला गळ्याचा आकार जसा हवा आहे तसाच यावा, त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मग ह्या पद्धतीने हा पार्ट मी सरळ करून घेतला. तर कमरेच्या साईडला आणि गळ्याच्या साईडला व्यवस्थित प्रेस करून सेट करून घ्यायचं आणि सगळ्यात आधी गळ्याच्या साईडला द्यायची आहे आपल्याला दाबटीप. तर बघा मग इथे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला अस्तरचा आतला जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगसाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे, तर ही आवर्जून तुम्ही फॉलो करायची आहे. आणि थोडं थोडं पकडत प्रॉपर फिनिशिंगसहित फायनली आपण इथे दाबटीप देऊन घेतलेली आहे. यानंतर लगेचच कमरेच्या साईडला सुद्धा आपण इथे दाबटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा दाबटीप देताना अस्तरचा आतला कपडा वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर स्टिच करताना ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स सांगते तर त्या नक्की फॉलो करा, म्हणजे प्रॉपर फिनिशिंग नक्कीच येईल. ठीक आहे, आता बघा परफेक्ट रेडी झाल्यानंतर इथे आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिकचा बॅक पार्ट कडेकडेने टीप मारत जोडून घ्यायचा आहे. आता महत्त्वाचं म्हणजे हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कटिंग करताना कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. तर हा पॉईंटसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर हे जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि बघा आता आपण हे जोडून घेतलेलं आहे. यानंतर जे काही एक्स्ट्राचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर तो आपण इथे कटिंग करून घेऊयात, जेणेकरून आपला परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी होईल. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. तर बघा फायनल प्रॉपर फिनिशिंगसहित आपला बॅक पार्ट इथे रेडी झालेला आहे. यानंतर आता पुढची डिझाईन बनवण्यासाठी ज्या ज्या छोट्या मोठ्या डिझायनर गोष्टी लागतात तर त्या आपण इथे रेडी करून घेऊयात. तर बघा खरं तर आपल्याला इथे एक पट्टी लागणार आहे, तर तुम्ही साडीच्या कपड्याची थोडीशी पट्टी कट करू शकतात किंवा ब्लाऊजच्या कपड्याची जरी सेम यूज केली तरीसुद्धा चालेल, तर ते तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे. पण मला असं वाटतं की थोडंसं ब्लाऊजचं यूज केलं तर कॉन्ट्रास्ट लूक येईल. तर बघा मी ही पट्टी इथे कट करून घेत आहे. तर बघा साईडला कसं ना जिथे ब्लाऊज पीस होता ना खरं तर तिथेच साडीचा नेसत्या बाजूचा थोडासा प्लेन कपडा होता. सो मग तो इथे व्यवस्थित आपण एक्स्ट्राचं जे होतं ना तर ते कट करून घेतलेलं आहे, म्हणजे ब्लाऊज पीसचा. आणि ह्या पद्धतीने ही पट्टी कट केली, एक इंचाची केली तरीसुद्धा चालेल. आता इथे आपल्याला चपटी पट्टी तयार करून घ्यायची आहे ह्या प्लेन कपड्याची. हे बघा ह्या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे टीप मारायची आहे. तर ही किती बारीक किंवा जा किती जाड करायची हे तर हे तुमच्यावर डिपेंड आहे, पण मीडियम साईजच ओके आहे असं मला वाटतं, जेणेकरून छान असं डिझायनर डिझाईनला आपल्या लूक येईल. खूप ब्रॉड असेल तर ते व्यवस्थित दिसणार नाही असं मला तरी वाटतंय. आणि जर तुमच्याकडे असा प्लेन कपडा कुठेच अवेलेबल नसेल किंवा साडीमध्ये किंवा ब्लाऊजमध्ये, तर मग तुम्ही सेम ब्लाऊज पीसचाच कपडा यूज केला तरीसुद्धा चालेल, जास्त काही फरक पडणार नाही. पण असेल कॉन्ट्रास्ट कपडा तर यूज केला तरी चालेल. ठीक आहे, आता आपल्याला इथे छोट्या छोट्या इथे पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर सेम साईजच्या करायच्या आहे बघा. तर मग ते व्यवस्थित एका साईजमध्ये ते मॅच करत करत कट करून घ्यायचं आहे. तर मी सुद्धा बघा व्यवस्थितच ठेवते, कारण कमी जास्त व्हायला नको. एक तर जास्त झाली तर चालेल, पण कमी व्हायला नको. तर मला असं वाटतं एवढ्या पट्ट्या काय आपल्याला पुरणार नाही आहे, तर आपल्याला अजून एक बऱ्यापैकी पट्ट्या लागणार आहे. त्यामुळे मग तो जो काही कपडा होता ना, तर त्याचं कडेचं मी कट करून ही व्यवस्थित पट्टी इथं तयार करून घेते, कारण ती ब्लाऊज पीसच्या साईडला होती आणि खरं तर ती यूज म्हणजे करण्याची लायकीची नव्हती, तरीसुद्धा बघा आपण ती यूज केलेली आहे, कारण की आपल्याला कॉन्ट्रास्ट थोडासा प्लेन कपडा हवा होता. कॉन्ट्रास्ट म्हणजे हा मॅचिंगच आहे पण प्लेन कपडा, आणि साडीमध्ये जास्त काही प्लेन कपडा इथे खरं तर नाही आहे. साडीसुद्धा ब्लाऊज पीससारखी सेम पूर्ण अशी प्रिंटेड आहे. सो बघा मग आता थोडंसं ॲडजस्ट करत करत आपण ह्या पट्ट्या इथे रेडी करत आहोत, छोट्या छोट्याच, खूप काही मोठ्या करत नाही आहे. आणि खरं तर ह्या पट्टीला ना आतल्या साईडने मार्जिनसुद्धा खूप कमी राहते. सो व्यवस्थित फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. ठीक आहे, आता याच्यासुद्धा आधीच्या पट्ट्या जशा कट केलेल्या आहेत बरोबर त्याच साईजमध्ये आपल्याला कट करायच्या आहेत, कारण कमी जास्त व्हायला नको. कमी जास्त झालं तर काय होतं की खरं तर फिनिशिंग बिघडते, आणि माझं म्हणणं असतं की फिनिशिंग खूप इम्पॉर्टंट आहे. ब्लाऊज असो, ड्रेस असो, साडी असो, डिझाईन असो, बाहीची डिझाईन असो नाही तर बॅकनेकची, फिनिशिंगवर थोडासा जोर द्यायचाच असतो. त्यानंतर बघा आता एक एक इंचाच्या मार्किंग करायचे आहे आपल्याला. आता ह्या मार्किंग नाही केल्या आपण अंदाजे पण करू शकतो, पण मार्किंग केल्याचा फायदा हा होतो की एकाच लेवलमध्ये व्यवस्थित आपल्या ह्या पट्ट्या लागल्या जातील आणि डिझाईन छान प्रॉपर फिनिशिंगसहित रेडी व्हावी यासाठी. तर आता ह्या गळ्याला आपल्याला ह्या पट्ट्या ह्या पद्धतीने फोल्ड करत लावून घ्यायच्या आहे. तर बघा इथे व्यवस्थित जिथे मार्किंग केलेली आहे ना त्याच मार्किंगवर आपल्याला बरोबर लावत पूर्ण गळ्याला आता ह्या पट्ट्या लावून घ्यायच्या आहे. म्हणजे मार्किंग केल्याचा फायदा हा आहे की दोन पट्ट्यांमधला जो काही डिस्टन्स आहे म्हणजे जे काही अंतर आहे तर ते सेम राहतं आणि त्यामुळे आपलं ब्लाऊजचं लूक बिघडत नाही. जर तुम्ही अंदाजे लावलं तर त्या म्हणजे किंचितशी कमी जास्त पुढे मागे असं होऊ शकतं आणि जर तसं झालं तर पूर्ण ब्लाऊजचं लूकच बिघडू शकतं. खरं तर खूप प्रॅक्टिस असेल तर तुम्ही डायरेक्ट पण करू शकतात, पण कधी कधी खूप प्रॅक्टिस असली तरीसुद्धा गडबडीत डिस्टन्स कमी जास्त होण्याचे चान्सेस खरं तर खूप असतात. सो तसं होऊ नये त्यासाठी मग मार्किंग केली की टेन्शन राहतच नाही. आणि खरं तर सेंटरला ना आपल्याला एक येते मध्यभागी, पण ना आपल्याला मध्यभागी न लावता मध्यभागीच्या अलीकडे आणि पलीकडे अशा दोन पट्ट्या लावून घ्यायच्या आहे, कारण की आपली जी काही आपली पुढची डिझाईन आहे तर त्यावर ते डिपेंड आहे. जर मध्यभागीच लावली तर लूक काही व्यवस्थित येणार नाही आणि आपल्याला जसं पाहिजे तसं ते मॅनेज पण करता येणार नाही.
खरं तर यासाठी मग सेंटरला न लावता सेंटरला पासून बघा कडेकडेने एकदम जवळजवळ दोन पट्ट्या लावलेल्या आहेत, तुम्हाला दिसतच असेल. ठीक आहे, फक्त तेवढा डिस्टन्स तिथे आपला जवळ आलेला आहे, बाकीचा सगळा सेम आहे. पण तिथे टोटल चारही पट्ट्या एकदम जवळजवळ आहे, सेंटरपासून अलीकडे आणि पलीकडे दोन दोन, त्यामुळे मग ते व्यवस्थित मॅच होते. सो म्हणून फिनिशिंग बिघडण्याचे इथे तरी काही चान्सेस मला वाटत नाही आहे. तर बघा मग व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण ह्या पू-, संपूर्ण गळ्याला ह्या पट्ट्या लावून घेतलेल्या आहे. ठीक आहे, तर यानंतर आता पुढचं जे काही स्टिच करायचं आहे तर ते स्टिच करायला सुरुवात करूयात. महत्त्वाचं आहे की इथे खरं तर आपल्याला ना एक नॉट होऊन घ्यायची आहे, त्याचबरोबर इथे एक लेसही लावायची आहे. तर खरं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे लावू शकता, कारण बाजारात खूप वेगवेगळ्या प्रकारच्या लेस अवेलेबल आहेत आणि डिझायनर लेस यूज केल्याने अजून सुंदर लूक येतं. पण मी इथे साडीला मॅचच लेस लावणार आहे, खूप काही कॉन्ट्रास्ट किंवा गोल्डन मला यूज करायची नाही आहे. तसं तुम्ही गोल्डनसुद्धा करू शकतात, पण मी इथे ग्रीन घेतलेली आहे, तुम्ही बघू शकतात, कारण मला असं वाटतं की ग्रीन जास्त मॅच होते. व्हिडिओत जरी दिसत नसली तरीसुद्धा ती ना थोडी शायनी आहे, म्हणजे अशी चमकते, त्यामुळे त्याला छान असं लुक नक्कीच येईल. त्याआधी बॅक साईडला टक्स टाकायचे आहेत. तर बघा सेंटरपासून साडेचार आणि उभा चार इंचाच्या टक्सची मार्किंग करून घ्यायची आहे आणि जी मार्किंग केलेली आहे त्यावरच बरोबर घडी घालत आपल्याला इथे तिरका टक्स हा टाकून घ्यायचा आहे. टक्सला नेहमी डबल टिप द्यायची आणि स्टार्टिंगला म्हणजेच कमरेच्या साईडला डबल टिप देऊन व्यवस्थित लॉकसुद्धा करून घ्यायचं, जेणेकरून तिथून शिलाई निघण्याचे चान्सेस राहणार नाही. तर हा पॉईंटसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, तर हा नक्की तुम्ही फॉलो करा. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा बघा आपण टक्स टाकून घेतलेले आहेत आणि फायनली प्रॉपर फिनिशिंगसहित दोन्ही साईडला बॅक टक्स आपण टाकलेले आहेत. आता हे लगेच टाकण्याचं कारण हे होतं की लेस लावण्याचं जो काही आपलं पद्धत आहे किंवा जो काही रूट आहे तर त्यामध्ये ते टक्स पॉईंट आधीच टाकणं तितकं गरजेचं होतं खरं तर यासाठी. तर बघा मग थोडासा डिस्टन्स ठेवलेला आहे मी, अर्धा इंच म्हटलं तरी चालेल. तुम्ही एकदम गळ्याला चिपकून जरी तुम्हाला ही लेस लावायची असेल तरी तुम्ही लावू शकतात, तर ते तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे. मध्यभागी व्यवस्थित एकावर एक लेस फोल्ड करायची आहे आणि मग ती कंटिन्यू लावायची आहे. पूर्ण लेसचं लावताना डिस्टन्स एकसारखा राहील याची काळजी घ्यायची आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट पूर्ण गळ्याला कडेकडेने मार्किंग केली तरीसुद्धा चालेल, जेणेकरून व्यवस्थित एकाच लेवलमध्ये लेस लागली जावी यासाठी. आता या लेसला बघा मी डबल टिप देऊन घेते. ॲक्च्युली मी नेहमीच सांगत असते, तुमची लेस जाड बारीक कशीही असो, शक्य असल्यास डबल टिप देत चालायची. त्याचे दोन तीन फायदे असतात. महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगतसुद्धा नाही, ती लवकर खराबसुद्धा होत नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर येते.
आता बघा तीच लेस आपल्याला इथे कमरेच्या साईडला लावायची आहे आणि तिथेसुद्धा मी डिस्टन्स सोडूनच लावत आहे. तुम्ही एकदम जवळून लावायची असेल तर लावू शकतात, काही प्रॉब्लेम नाही, पण असं सुद्धा ब्लाऊजला छान लूक येतं, तर असं वेगळंसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकतात. ठीक आहे, तर बघा इथे तर आपण मॅचिंगच लेस यूज केलेली आहे. मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कस्टमरच्या चॉईसनुसार किंवा गोल्डन वगैरे पण लेस इथे यूज करू शकतात. गोल्डन पण इठू उठूनच दिसते, पण यावर वर्क जे आहे ना तर ते कॉपर गोल्डन आहे. सो त्यामुळे मला असं वाटलं की प्लेन गोल्डन लेस यूज करण्यापेक्षा ग्रीनच केली तर जास्त उठून दिसेल, कारण की ब्लाऊजसुद्धा पूर्ण वर्कवाला आहे. सो त्यामुळे तर बघा आता इथे रेडीमेड गोल्डन कलरची नॉट घेतलेली आहे मी, एक साईडने मोजून बघितली आणि त्याच्यावर डबल आपण इथे कट करून घेतलेली आहे. आता ही नॉट आपल्याला आपण जे काही छोटे छोटे पट्ट्या करून गळ्याला लावलेल्या आहे ना तर त्यामधून ओवून घ्यायची आहे. त्यासाठी बघा ही सेफ्टी पिन यूज करायची, जेणेकरून आपली नॉट पटपट ओवली जाते. म्हणजे फक्त सेफ्टी पिन तिथे कॉर्नरला स्टार्टिंगला अटकून घ्यायची आणि त्याच्या थ्रू पटपट ओवून होतं बघा. आणि आता शोल्डर जोडताना वरच्या साईडची जी काही नॉट आहे तर ती व्यवस्थित जोडली जाणार आहे. ठीक आहे, तर हा पॉईंटसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, सो लक्षात राहू द्या, कन्फ्यूज होऊ नका, कारण बऱ्याचदा आपला गडबडीमध्ये प्रॉब्लेम हाच असतो की आपल्याला सुचतच नाही की आता हे डिझाईनचं नॉट आहे तर त्याचं काय करायचं काय नाही, तर ते शोल्डरमध्ये आपलं शोल्डर जोडताना दाबलं जाईल. ठीक आहे, तर दोन्ही साईडला वरती थोडंसं नॉट ठेवलेले आहे आणि आता इथून सेंटरपासून कट करायचं. आता याला आपल्याला सिंपल असे फॅब्रिकपासून लटकन बनवायचं आहे. तर तुम्ही रेडीमेड बनवू शकता, सिंपल त्रिकोणीसुद्धा बनवू शकतात किंवा आता मी जे बनवत आहे तर ते सुद्धा बनवू शकतात, कारण याची पद्धत पण खूप सोपी आहे आणि खरं तर दिसायला खूप सुंदर दिसतात. सो असे तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघू शकतात. फक्त चौकोन तयार केलेले आहेत, तर दोन बाय दोन, अडीच बाय अडीच किंवा तीन बाय तीन एवढंच सफिशियंट आहे. खूप काही मोठं घेण्याची इथे खरं तर तशी गरज नाही आहे. तर ते क्रॉसमध्ये जोडून घेतलेले आहे म्हणजे डबल लेअरमध्ये. त्यानंतर ह्या पद्धतीने सेंटरला मॅच करायचे, त्यामध्ये नॉट टाकायची आणि टीप मारून घ्यायची. स्टार्टिंग एंडिंगला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे आणि पूर्ण टिपला डबल टिप दिली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर किंचितसं एक्स्ट्राचं कट करायचं आणि बघा ह्या पद्धतीने हे सरळ करून घ्यायचं आहे. तर किती सुंदर असं सिंपल झटपट तयार होणारं फॅब्रिकचं लटकन इथे तयार झालेलं आहे. आणि खरं तर ह्या फॅब्रिकचं लटकनमुळे सुद्धा आपल्या ह्या डिझाईनला अजूनच सुंदर असं लूक येणार आहे. सो अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बऱ्याचदा व्ही गळ्यावर सुद्धा कशी डिझाईन बनवावी हे सुचत नाही, तर ही डिझाईन तुम्ही नक्की बनवू शकता. त्याचबरोबर मी म्हटल्याप्रमाणे ब्लाऊज पीस आणि काठ सेम असेल तरीसुद्धा तुम्ही ही डिझाईन नक्की ट्राय करू शकता. सो नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे, तर सेंटरला एखादा पॅच, बटन असं देखील तुम्ही तुमच्या चॉईसनुसार इथे यूज करू शकतात किंवा सिंपल असं ठेवलं तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, पण मग मला असं वाटतं की एखादं किंवा दोन बटन इथे लावून घ्यावेत. तर मी इथे ट्राय करते, एक सिंगल ठेवून बघितलं आणि अजून एक, तर बघा असे दोन जरी लावले तरीसुद्धा खूप सुंदर ब्लाऊज डिझाईन तयार होते.
तर बघा मग फायनली आपली खूप सुंदर लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे व्ही गळ्यावर खूप छान डिझाईन इथे झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना एकदम झटपट होते आणि याची पद्धत पण खूप सोपी आहे, असंही मी तुम्हाला अगदी सावकाश सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे आणि नक्कीच ह्या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लूक येईल. मग काय म्हणतात, जर तुमच्याकडे सुद्धा अशी साडी आहे किंवा कस्टमरचा ब्लाऊज आला आहे की त्याचा ब्लाऊज पीस आणि काठ सेम आहे, सो अशी डिझाईन नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. ठीक आहे.
तर बघा मग आज मी तुम्हाला जे काही शिकवलेलं असेल I hope so ते तुम्हाला सहजच समजलेलं असेल, तुमच्या लक्षातही आलेलं असेल. असंही मी तुम्हाला संपूर्ण आज कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्ही जरी कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून असं स्टिच करणं खूपच सोपं जाईल. त्याचबरोबर नक्कीच यामुळे तुमच्या साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. जशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.